नमस्ते मंडळी, मी स्नेहा आणि Storyteller Sneha या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण घनश्यामची गोष्ट पाहणार आहोत नेहमीसारखीच आणि नंतर आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर घनश्याम मस्तपैकी पेपर वाचत बसलेला आहे. खोलीतून मालिनी बाहेर आली. तिच्या हातामध्ये कपड्यांचा ढीग होता. तिने एक कटाक्ष सोफ्यावरती बसलेल्या घनश्यामकडे टाकला. तो निवांतपणे पेपर वाचत होता. थोड्या वेळाने तो ऑफिसला जाणार होता. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. काय हो, मी गेल्या 2-3 दिवसांपासून तुम्हाला एक काम सांगितलं होतं. यावरती घनश्यामने जरा सावधच प्रतिक्रिया दिली. कोणतं काम बरं? तेच माझं बँकेतलं काम. मी तुम्हाला सांगितलं होतं माझे पैसे काढून आणा बँकेतले. आता ती काय बोलतेय ते घनश्यामच्या लक्षात येत होतं, तरीसुद्धा तो म्हणाला, तुझे पैसे? कुठले बरं तुझे पैसे? अहो असं काय करता, तेच मला दर महिन्याला मिळतात ते, मला साडी घ्यायची आहे नवीन. आता समस्त पुरुष वर्गाचे जे वाक्य ऐकून ऐकून कान कंटाळलेले आहेत तेच वाक्य घनश्यामला सुद्धा ऐकायला लागतं. अर्थातच लाडक्या बहिणीचे ते पैसे दर महिन्याला मिळणारे, ते मालिनीला सुद्धा मिळतात. बरं, ती गेले 2-3 दिवसांपासून म्हणते तिला नवीन साडी घ्यायची आहे, त्याच्यासाठी ते पैसे काढून आणायला तिने घनश्यामला सांगितलेलं आहे. पण घनश्यामला हे काही जमलेलं नाही आहे, कारण काही ना काही कारण निघतं आणि त्याचं ते काम बँकेतलं राहून जातं. आज तरी जमणार का? त्यावर घनश्याम म्हणाला, हो ग बाई, आणतो मी आज. आज ऑफिसला जाताना काहीही करून आधी हे बँकेतलं काम आटपून टाकूया या इराद्याने तो ऑफिसला जायला निघाला. ऑफिसला जायला तो निघाला. त्याच्या डोक्यात एकच होतं, काहीही करून आपल्याला हे आज बँकेचं काम तेवढं आटपून टाकायचं आहे. इतक्यात त्याला बाईकवरूनच, तो बाईक चालवत निघाला होता, त्याला समोरून त्याचा मित्र माधव येताना दिसला. माधवने घनश्यामला पाहिलं. माधवने मस्तपैकी हात उंचावला आणि तो धावत घनश्यामकडे आला. घनश्यामने बाईक थांबवली. माधव त्याच्या सगळ्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यांसोबत मनालीची ट्रिप नुकतीच करून आला होता. त्या ट्रिपनंतरची यांची पहिलीच भेट.
माधवकडे सांगण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी होत्या मनालीच्या, त्यामुळे त्याने सांगायला सुरुवातच केली. त्याचा उत्साह ओसंडून वाहत होता. घनश्यामला सुद्धा ते सगळं ऐकायचं होतं. काय रे, व्हॉट्सअपवरती मी फोटोज पाहिले, कशी होती तुझी ट्रिप, काय काय केलं असं? त्यावरती माधवने मनालीची गोष्ट सुरू केली. अरे काय सांगू तुला, तिथे एवढं मस्त वातावरण, असं वाटत होतं तिकडेच जावं आणि घर घेऊन राहावं. यावरती त्याची सगळी गोष्ट सुरू झाली. घनश्यामला सुद्धा ते ऐकण्यात मजा वाटत होती. पण या सगळ्यामध्ये घनश्यामचा वेळ मात्र गेला. आता आज सुद्धा बँकेतलं काम काही होणार नाही हे त्याच्या लक्षात आलं. ऑफिसला जायला लेट होईल म्हणून त्याने माधवला टाटा करून डायरेक्ट गाडी ऑफिसकडे वळवली. त्याच्या मनात ही खंत होती की नेहमीच आपलं असं होतं, आपण एखादं काम करायचं ठरवतो पण ते होत नाही, कारण वेळच आपल्याला पुरत नाही किंवा काहीतरी तरी असं होतं की जेणेकरून आपला वेळ निघून जातो आपल्या हातातून. तर तुमचंसुद्धा असं होतं का? तुम्ही एखादं काम ठरवलेलं असतं पण आज करू उद्या करू म्हणता म्हणता ते काम तसंच पडून राहिलेलं असतं. आजचं काम आज होत नाही, झोपण्याची वेळ येते, रात्र होते आणि मग तुम्हाला असं वाटतं की राहू देत, आज काही वेळ आपल्याला मिळाला नाही, आपण उद्या बघू. दिवसाचे 24 तास असतात पण ते आपल्याला पुरतच नाहीत. तुमच्यासोबत सुद्धा असं होत असेल तर हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत माझा वेळ नेमका कुठे जातो, त्याची कारणं कशी शोधायची, त्याचा पाठपुरावा कसा करायचा याविषयी. चला तर मग फार वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला निसर्गाने दिलेली एक मौल्यवान गोष्ट जी आपल्या सगळ्यांना समान स्वरूपामध्ये दिलेली आहे ती म्हणजे दिवसाचे 24 तास. ते कोणाकडे कमी कोणाकडे जास्त असं अजिबात नाही, ते सगळ्यांना समान स्वरूपात दिलेले असतात. फक्त ते कधी कसे कुठे वापरायचे हे ज्या त्या व्यक्तीवरती अवलंबून असतं. काही लोकांना हे जे 24 तास असतात ना त्यातला बराचसा वेळ योग्यरित्या वापरता येतो. काही लोकांना हेच तंत्र जमत नाही. मग प्रश्न पडतो, माझा वेळ नेमका कुठे जातो, काय असं होतं माझ्या हातून ते माझी कामच होत नाहीत. स्वतःला काही प्रश्न विचारा. त्यातला पहिला प्रश्न असा की माझा वेळ नेमका कुठे जातोय, कुठे तो खर्च होतोय.
म्हणजेच काय असतं की काही कामं आपण ठरवलेली असतात. मला बँकेत जायचं आहे किंवा माझं हे हे डॉक्युमेंट आहे ते मला बनवून घ्यायचं आहे किंवा त्या डॉक्युमेंटमध्ये काही फेरफार करवून घ्यायचे आहेत. मला डेंटिस्टकडे जायचं आहे, आय स्पेशलिस्टकडे जायचं आहे. असं काही ना काही आपलं महत्त्वाचं काम असतं, पण ते बऱ्याच दिवसांपासून रेंगाळलेलं असतं. का तर माझ्या हातात वेळच नाही. मग अशा वेळी एक विचारा स्वतःला की मी खूप सारी कामं स्वतःवरती ओढवून घेतोय का किंवा घेते का? मला माहिती आहे मला वेळ पुरत नाही आहे, तरी पण सगळीच कामं करण्याचा आटापिटा माझा सुरू आहे का? म्हणजे मला हेही करायचं आहे, तेही करायचं आहे, तेही करायचं आहे, असं काही सुरू आहे का? की मला कोणाला नाराजच करायचं नाही आहे, मी नसेन तर ती व्यक्ती दुःखी होईल, ती व्यक्ती नाराज होईल, म्हणून मला त्या व्यक्तीच्या कामामध्ये सुद्धा हातभार लावायचा आहे, मला इथे सुद्धा मदत करायची आहे, असं काही आहे का? ते पहिल्यांदा चेक करा. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही इतरांच्या कामांना प्राधान्य जास्त देताय का? म्हणजेच काय, तर आपण काहीतरी ठरवलेलं असतं, हां आज बुवा मला बँकेत जायचं आहे, आज बुवा माझी इकडे इकडे चेकअप आहे किंवा माझं हे हे काम आहे. आपण ठरवतो ते इतक्यात आपल्याला कोणाचा तरी कॉल येतो, मेसेज येतो, कोणीतरी नातेवाईक असतं, कोणीतरी मित्रमैत्रीण असतं आणि ती व्यक्ती आपल्याला म्हणते की अरे आज माझं इकडे इकडे हे काम आहे, तर माझ्यासोबत जरा येशील का? असं होतं. आणि मग आपल्याला ते नाही म्हणता येत नाही, आपल्याला नकार देता येत नाही. आपण म्हणतो हो येईन ना. का? कारण समोरची व्यक्ती आपल्याकडे मदतीचा हात मागत असते, मग नाही कसं म्हणायचं? ती व्यक्ती नाराज झाली तर, किंवा आपण खूप ॲटिट्यूड देतो असं त्या व्यक्तीला वाटलं तर, किंवा ती व्यक्ती एकटीच असेल, नाही आहे सोबत कोणी तर, असं काहीतरी आपल्या मनात येतं आणि आपण म्हणतो चला ओके ठीक आहे, मी माझं नंतर करेन. असं करता करता ती कामं तशीच आपली तुंबून राहिलेली असतात. अशा वेळी आपण कोणत्या कामाला प्राधान्य द्यायचं ते आधी ठरवून घ्या. समोरच्या व्यक्तीचं काम आहे, it's okay, पण ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे का? म्हणजे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे का तुमच्या कामापेक्षाही? तरच तुम्ही तिथे जाणं गरजेचं आहे. की नाहीतर मग कोणीतरी म्हणतं की मला इकडे जायचं आहे, मला ही एक मीटिंग आहे, माझं हे हे शॉपिंग करायचं आहे, येशील का? काही गरज नसते आपण तिथे जाण्याची. पण जर कोणी समोरून म्हणत असेल की अरे इमर्जन्सी आहे, हॉस्पिटलला कोणीतरी आहे किंवा इथे इथे अपघात झाला आहे, असं जर काहीतरी असेल ना, तर आपण नक्कीच तिकडे जाण्याची गरज असते. त्या व्यक्तीने हक्काने आपल्याला फोन केलेला असतो. तर इमर्जन्सी काही नसेल तर आपण तिकडे धावण्याची गरज नसते, हे आधी स्वतःला सांगा. त्यामुळे कोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यायचं हे ठरवा. त्यामुळे बरीच अशी आपली कामं सोपी होतात, आपली कामं अशी ताटकळून राहत नाही, ते आपण करू शकतो.
आता तिसरी गोष्ट म्हणजे शरीराचं दुखणं. आपलं शरीर जर आपल्यासोबत असेल, ते आपल्याला चांगली साथ देत असेल तर आपण कामं उत्तम पद्धतीने करू शकतो, कामं वेळेत पूर्ण करू शकतो, जास्तीत जास्त कामं आपण दिवसभरामध्ये करू शकतो. आता याचं कनेक्शन काय असतं बघा, म्हणजे गेल्या काही दिवसांपासून मला ना थोडी कणकण जाणवते, माझं थोडंसं डोकं दुखतंय. उन्हात गेलं ना की डोळ्यांची जळजळ होते, उन्हात गेलं की थोडीशी चक्कर आल्यासारखी होते, म्हणून मी आता नाही जात, थोडं ऊन कमी झालं ना की मग जाईन. गुडघे दुखतायत, पाठीत थोडंसं दुखतंय, असं काहीतरी असतं, काहीतरी कुरबुर शरीराची सुरू असते. पण डॉक्टरकडे जाण्या इतपत ते गंभीर नसतं. आपल्याला पण माहीत असतं हे काही गंभीर नाही आहे. आपण डॉक्टरकडे जाणं टाळतो आणि घरीच काहीतरी उपाय करत राहतो. मग मी हे मलम लावेन, ही गोळी खाईन, पण त्या सगळ्यामध्ये आपला बराचसा वेळ जातो. का तर त्यातून आपल्याला काही फरक जाणवत नाही. ते सतत सुरूच असतं, ते दुखणं सुरू असतं, तो त्रास सुरू असतो, त्यामुळे आपण वैतागलेलो असतो, आपलं सगळं लक्ष त्याकडे असतं. त्यामुळे दुसरं कोणतं काम आपल्याला करावंसं वाटत नाही. राहू दे, मरू दे, 4-5 दिवस हे जरा थांबलं ना की मग मी जाऊन येईन असं आपण म्हणतो. त्यामुळे असं जर तुमचं काही शरीराचं दुखणं असेल तर वेळीच डॉक्टरांकडे जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि 4 दिवसांऐवजी 2 दिवसातच बरे होऊन जा. हे एक. त्यामुळे माझा वेळ नेमका कुठे जातोय ते पहिले शोधा. ह्या 3 गोष्टी असतात ज्यामध्ये आपला वेळ खर्च होत असतो. आता दुसरा प्रश्न, मी वेळ कुठे वाया घालवतोय? आता मगाच्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या ना त्या होत्या वेळ माझा नेमका कुठे जातोय, तिथे आपण वेळ वाया घालवत नव्हतो, पण आपल्या हातून वेळ निघून जात होता. पण दुसरं जे असतं ना तिथे आपण वेळ वाया घालवत असतो, आपल्या ते लक्षात येत असतं, पण तरी ठीक आहे आता बुवा काय करायचं असं आपणच म्हणतो. तर हा वेळ मी नेमका कुठे वाया घालवतोय हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. म्हणजेच सोशल मीडियावरती मी जास्त वेळ ॲक्टिव्ह असतो का, रील्स पाहण्यामध्ये माझा वेळ जातोय. कालसुद्धा मी दुपारी बसलो आणि 1-1.5 तास ते रील्सच पाहण्यामध्ये गेला, किंवा OTTवरती वेबसिरीज पाहण्यामध्ये माझा वेळ जातोय. हल्ली 4-5 दिवसामध्ये मी 2-3 वेबसिरीज बघून काढल्या. किंवा हल्ली असं होतं आहे की मी 2 वाजता TV पाहायला सुरुवात करतो आणि 3:30-4 होतात मी TVच पाहत असतो, एकामागून एक TV मालिका. तर माझा वेळ असा नेमका जातोय का वाया, कुठे जातोय ते शोधणंसुद्धा गरजेचं आहे.
किंवा गॉसिपिंग, कुणाचा तरी मित्राचा मैत्रिणीचा फोन येतो, ती टिपिकल मित्र मैत्रीण, तो टिपिकल नातेवाईक ठरलेला असतो जो आपल्याला 4 दिवसांनी 5 दिवसांनी फोन करत असतो आणि त्याच्यासोबत अर्धा तास पाऊण तास आपण बोलतच असतो विनाकारण, असेच गॉसिपिंगचे विषय. तर तुम्हाला असं जाणवलं की माझा वेळ असा उगीचच वाया जातोय, हे तुम्हाला आता जाणवतंय, तर वेळीच सावध व्हा. वेळीच त्या सगळ्या गोष्टींपासून, त्या सगळ्या गोष्टी करण्यापासून स्वतःला आवर घाला. तर हा होता आजचा व्हिडिओ. या व्हिडिओवरून एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की दिवसाचे 24 तास जे सगळ्यांच्या हातात असतात, पण माझं असं काय होतं, माझ्या बाबतीत असं काय घडतं की मला वेळ पुरत नाही, माझी कामं तशीच अडकून राहतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समधून जरूर जरूर कळवा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत टाटा, बाय बाय. लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.